राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in AL Entertainment.
Karjat Jamkhed विधानसभा प्रमुख प्राध्यापक मधुकर राळेभात आणि शिवसेना ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष संजय काशीद यांच्यासह तालुक्यातील अनेक पदाधिकाऱ्यांनी मुंबई येथे भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री राधाकृष्ण विखे, माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे, आमदार सुरेश धस, आमदार अतुल भातखळकर यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश करण्यात आला. पक्षाच्या प्रदेश कार्यालयात हा पक्षप्रवेश झाला. यावेळी माजी नगरसेवक मोहन पवार, दिगंबर चव्हाण, अमित जाधव, महालिंग कोरे, हरिभाऊ खवळे, भगवान देवकाते, सूरज काळे आदी उपस्थित होते. प्राध्यापक राळेभात यांनी प्राध्यापक राम शिंदे यांच्या कामाची पद्धत चांगली असल्यानं भाजपमध्ये प्रवेश केल्याचं सांगितलं.
जामखेडला आणि आमच्या जामखेडला देऊ, हा एक फार महत्वाचा प्रश्न होता. बारामती सारखं कर्जत जामखेड करून नवी MIDC त्या ठिकाणी आलो आणि तरुणांच्या हाताला रोजगार देऊ, हे एक त्यांचा मोठा त्वऱ्यात सांगण्याचा प्रयत्न होता आणि त्या थापेला आम्ही बळी पडलो. नंतर कर्जत जामखेडमध्ये जे दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागातील लोकांसाठी विशेष काहीतरी करू असा थापा मारला आणि त्या थापाला बळी पडून आम्ही त्यांचं काम केलं. परंतु आता लक्षात आलं की गेली 5 वर्ष झालं त्यांनी कधी कुकड्याच्या पाण्याचं नाव काढलं नाही. जामखेड तालुक्यात त्यांचे किंवा कर्जत तालुक्यात त्यांचे 100-150 PA आहेत. हे राजकारणातली नवीन पद्धत आम्ही पाहिली. 100-150 PA पण त्यातला एकही PA Karjat किंवा जामखेडचा नाही. जर तेवढे PA जरी आमच्या कर्जत जामखेडचे नोकरीला लागले असते तरी आमच्या 100-150 लोकांचा घराच्या कुटुंबाचा एक आधार झाला असता किंवा त्यांच्या कुटुंबाची व्यथा संपली असती. परंतु हे सगळी मंडळी त्यांनी कर्जत जामखेड सोडून किंवा नगर जिल्हा सोडून बाहेरच्या जिल्ह्यातले आणले आणि यांच्या वतीने ते काम करतात. सामान्य कार्यकर्ता हा बेस न धरता मी स्वतः एक मोठा कोणीतरी आहे अशा पद्धतीने वागण्याची पद्धत त्यांची आणि समाजाचं काम करत असताना लोकांमध्ये दरी कशी निर्माण होईल, जाती जातीमध्ये दरी कशी निर्माण होईल यासाठी काम करताना दिसतात. सामान्य कार्यकर्ता जिवंत राहणार नाही अशा पद्धतीने कार्यकर्त्याचं खच्चीकरण करण्याचं काम त्यांच्याकडून बऱ्याच वेळेस होताना दिसतं आणि मग एक सामान्य स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून त्यांच्यापाशी काम करण्यापेक्षा ज्यांच्याबरोबर आपण गेल्या 25-30 वर्षे काम केलेलं आहे, अशा भारतीय जनता पार्टीबरोबर येण्याचा माझा मानस होता आणि माननीय आमदार माजी मंत्री राम शिंदे साहेबांनी याच्यात शिस्ताई केली आणि तुम्ही आलात तर तुमचं स्वागत होईल असं सांगितल्यानंतर आज महाराष्ट्र आणि देश या ठिकाणी बराचसा भाजपकडे पाहतोय आणि निश्चित त्याच्या हातून काहीतरी झाल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला वाटतं. फडणवीस साहेबाच्या हातून काहीतरी झाल्याशिवाय या महाराष्ट्राचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला वाटलं आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मी या ठिकाणी आज भाजपमध्ये प्रवेश करत आहोत. खरं तर आमचे बंधू 50 वर्ष शिवसेनेचं काम करत होते आणि ते विखे पाटलांबरोबर काम करत असताना त्या कुटुंबाचे आमचं एक सख्य जोडलेलं आहे आणि ते कुटुंबही या पक्षामध्ये काम करते म्हणल्यावर आपल्याला काम करायला काय हरकत नाही आणि ह्याही विचाराने मी प्रेरित होऊन आज या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करत आहे. माननीय माजी मंत्री राम शिंदे साहेब यांचं काम हे तालुक्यातील तळागाळातील माणसापर्यंत गेलेले आहे, सामान्य माणसापर्यंत गेलेले आहे आणि ते आणि आम्ही एकत्र काम करत असताना त्यांना त्यांच्या मंडळीला सभापती करताना थोडा खारीचा वाटा मी उचलला होता आणि आम्ही एकत्र काम करत होतो आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची संधी उपलब्ध होते. या हेतूने आज मी पुन्हा ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. देशामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने काम होताना गेल्या 15 वर्षापासून आपण पाहतो आणि तेच काम महाराष्ट्रातही चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या पक्षाच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे, यांच्या बरोबर राहिलं पाहिजे. या मुख्य हेतूने मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितच पक्षाच्या प्रोटोकॉलनुसार, पक्षाच्या आदेशानुसार त्यांचं जे जे काम असेल ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून, तळागाळाचा कार्यकर्ता म्हणून इथून पुढे काम करत राहण्याची माझी इच्छा आहे. आपण कायमस्वरूपी आमच्यावर, साधा एका कार्यकर्त्यावर विश्वास टाकावा अशी माझी इच्छा आहे. माझ्याबरोबर माझ्या तालुक्यातले 5-7 सरपंच आहेत, माझ्याबरोबर माझ्या नगरपालिकेचे 5 नगरसेवक आहेत आणि माझ्याबरोबर माझ्या तालुक्यात एवढी गरीब जनता आहे की जे कायमस्वरूपी बागायतदारी आता ऊस तोडायला जाते, ती जनता की ज्यांच्याकडे अजून फोनही नाही, ही जनता माझ्या बरोबर आहे. आमच्या बऱ्याचशा 50 गाड्या प्रवासात गुंतलेल्या आहेत. ट्रॅफिक असल्यामुळे आणि कुणाचा तरी मोर्चा असल्यामुळे त्या गाड्या पुढे येऊ देत नाहीत, अशा पद्धतीने गुंतलेले आहेत. तरी जे आलेले नाहीत ते काही वेळात येतील, त्यांचाही थोडा प्रवेश करायचा आहे. आपण सगळेजण या ठिकाणी जे आलेले आहेत माझे, त्यांचा माझ्याबरोबर प्रवेश झाला असं मी मानतो. आपण मला मोठ्या मनाने पक्षात घेतलं त्याबद्दल पक्षाध्यक्ष आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा धन्यवाद व्यक्त करतो. मी 2009 साली राम शिंदे साहेब यांच्या अगेन्स्ट उभा होतो आणि जामखेड तालुक्यात मला एक नंबरची मतं पडली होती आणि राम शिंदे साहेबांनी हे मला कधीच लक्षात आलं नाही, परंतु त्यांनी त्यांचा इंटरव्ह्यू देताना मोठ्या मनाने ते सांगितलं आणि त्यातून मित्राचं मोठेपण लक्षात आलं आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची तयारी दाखवली. मला आपण पक्षात समाविष्ट करून घेतले त्याबद्दल धन्यवाद. जो आता इलेक्शनचं वारं चालू आहे, जो उमेदवार आपण देतात त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे राहण्याचं काम इथून पुढे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर प्रमुख पदाधिकारी भाजपमध्ये गेल्यानं आमदार रोहित पवार यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं बोललं जात आहे. प्रतिनिधी नासिर पठाण, Mahanagar News bureau, Jamkhed.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.